Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
कात्रज येथील प्राणी संग्रहालयातून पळालेला बिबट्या अखेर 48 तासांच्या अथक परिश्रमानंतर पुन्हा जेरबंद करण्यात आला आहे. या बिबट्याला पकडण्यासाठी आणि त्याच्या हालचाली टिपण्यासाठी कॅमेरे लावण्यात आले होते. ठिकठिकाणी 9 पिंजरे लावण्यात आले होते. यातील एका पिंजऱ्यामध्ये बिबट्या अडकला. काल रात्री 9 वाजून 15 मिनिटांनी त्याला जेरबंद करण्यात यश मिळाले आहे. कात्रजच्या प्राणी संग्रहालयात 3 मादी बिबट्या असून त्यांच्यासाठी एक नर बिबट्या आणण्यात आला होता. प्राणी अदलाबदल कार्यक्रमाअंतर्गत कर्नाटकातून हा बिबट्या आणण्यात आला होता. प्राणी संग्रहालयातील एका ठिकाणी बिबट्याला विलगीकरणात ठेवण्यात आले होते. मात्र 4 मार्चला सकाळी पिंजऱ्यात बिबट्या नसल्याचे कर्मचाऱ्यांच्या लक्षात आले. त्यानंतर विलगीकरण केंद्राजवळील पाण्याच्या टाकीजवळ बिबट्या दिसला होता. तो झाडीत होता, त्यामुळे डार्ट मारून त्याला बेशुद्ध करता येत नव्हतं. त्यामुळे या बिबट्याला पकडण्यासाठी यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली. त्याच्या आजूबाजूला 3 पिंजरे लावण्यात आले होते. काही वेळातच त्याला पकडण्यात आले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.